अशी ती बॅग.
ए आशिव रे.
हा, असू दे ना, थांब ना.
हा, ठीक आहे, या. काय फुगे?
ती 15 चेअर असं वाढव मित्रा.
सोनूची मम्मी होते.
ए बाबू,
देते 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 देते.
एक चेअर वाढव तिकडची, एक चेअर वाढव.
सोनूची मम्मी बोलते थांबा मी येते. कोण नाही माझ्यासोबत. झाली आमची पूजा आणि इथे गेम चालू आहेत.
नेक्स्ट राऊंडला ढकलून द्या आता. आहेत का चेअर आपल्याकडे? घेऊया का कोणी याच्यामध्ये? हे काम करा, हे बघ, हे
हिला फुगा दे काढून.
हे मी नाही देऊ शकत, मी नाही देऊ शकत. माझे टेडी बिअर घेतले.
हॅलो. हे बाळांनो, सगळ्यांनी लक्ष द्या. कोणी पळताना एकामेकाला ढकलायचं नाहीये, ठीक आहे? अगदी व्यवस्थित शांतपणे पळायचं. हा, ढकलायचं नाही, नाही, नाहीतर तो आउट करून टाका.
हा, जर सोन्याला हे लावलं तर तिला ते पाहिजे.
ठीक आहे, म्युझिक स्टार्ट.
हा, माझे कान गेले भाई.
ठीक आहे, ठीक आहे, एक काम करू, एक काम करू, एक काम करू, एक काम करू. आपण हा राऊंड परत खेळूया, ठीक आहे? परत आवाज नको होऊ.
काय करायचं काय तांदूळ
ठीक आहे, म्युझिक ठेव, ठेव, ठेव.
हे बाई यात आहेत ना.
मग कसं काय आपण
कोण राहिलं, कोण राहिलं? मला इकडे येतो, इकडे इकडे. काय सांगायचं?
हा, इथे उभी राहा.
विक्रम नितेश पाटील, दादा कोण कडवई.
साडीला लाव.
चला, एक चेअर कमी करा पटकन. ठीक आहे, सिक्स स्टार्ट. ए बाळा, साईडला गडबड
बाबा
चालू आहेत छोट्या मुलांचं, अजून मोठ्यांचं माहित नाही कधी चालू.
केला. आता फायनलचा राऊंड चालू आहे.
लेडीज आता ह्यांचं झाल्यावर चालू होणार.
फायनल राऊंड दोघांमध्ये, दोघांनी पण इकडे या बाळा, दोघांनी पण इकडे या.
सगळ्या बायका पण आल्या.
बायका रेडी आहेत.
नाही, छोट्यांचं होईल तेव्हा होईल.
नाव माहिती पाहिजे ना.
आणि मला बोलवलं अँकरिंगला, पण मला इथे एवढी लोक बघून एन्झायटी होते.
अथर्व आणि भानू या दोघांमध्ये आता हे फायनल राऊंड आहे.
आमचं सोसायटीचं ठीक आहे, पूर्ण एरियाचं करायचं टेन्शन.
फायनलचा राऊंड आहे दोघा. थोडं म्युझिक थोडंसं जास्त, थोडा वेळ ठेवा. ठीक आहे, स्टार्ट, म्युझिक स्टार्ट.
हार घ्या.
मला जायचंय घरी.
अथर्व आणि भानू.
क्यू
ती अँकरिंग करते. महिला गेल्यात जेवायला. सगळे बोलवतात पोरं बायकांना.
दत्तकिरण रेसिडेन्सीच्या महिला कुठे राहिल्या?
जेवण करतायत.
चला, आले जितके आले तितके या पटापट. खेळ आपण सुरू करूया. चला, लाजू नका.
गाईज, मी हिला फोर्स करते खेळायला जाते, ही माझ्यावर चिडते.
ऑलरेडी माझी एक्झाम आहे आणि त्यात पण मी थांबली आहे आणि वरून चिडू नाही तर काय करू सारखं?
मग चिडते कशाला? बोलते तिला, तिचं नाव घेतलं ना तरी तिला कसं तरी होतं.
बाई, नाव घेतलं तर सगळे बोलते जा जा मग जा जा म्हणून.
Guys, extrovert introvert, दो टाइप्स के लड़कियां.
मी जाईन पण जरा टाइमने जाईन. इथून लाईट येते म्हणून असं आठवतं. दीदी गेली. बायका बसलाय पण बायका खेळायला येत नाही, काय माहिती का. चला लवकर. मधून मधून आउट आहे, मधून नाही जाऊ शकत, बाद आहे, मधून आउट आहे. पळा. चला, एक बाद. आता मी अँकरिंग करते आणि दीदीचं गाणं लागलेलं आहे. झालं. काकी बाद. ओवी, ओवी. झालं, एक बाद. आता आउट.
हा गेला.
कोमल दीदी आउट झालेली. महिलांनी कुठेच जाऊ नका, कारण की यानंतर मेणबत्ती स्पर्धा आहे. मेणबत्ती पेटवण्याची स्पर्धा आहे. आणि हा हा महिला अजून कोण येण्यासाठी रेडी असेल तर संगीत खुर्चीमध्ये ऍड होऊ शकता. दीदीला थर्ड प्राइज भेटलं पाहिजे दादा. चॉकलेट. चला म्युझिक स्टार्ट करा.
बंद बंद बंद, भागो.
बंद झालं, बंद झालं.
आली
ऑल टाइम विनर.
दत्त किरण रेसिडेन्सीकडे आलेला आहे प्रथम पारितोषिक. टाळ्या. अरे ब्लॉग मीच घेत होती.
इथे सुरू झालेली आहे मेणबत्ती स्पर्धा.
हवा येते, त्याला कंट्रोल करा सगळ्यांनी. जे जे खेळणार आहेत ना मेणबत्ती स्पर्धा, त्यांनी उभे राहा लवकर. काय तुमच्या
जेंट्ससाठी एक
असं कसं करायचं ना, ठेवायचं ना तुम्ही पण. बिचारे बॉईज. 6 क्रॉस केलं का? 7. यांनी 7 पेटवलेली आहे. आग लगा डालेंगे सब जन. 5. एक, दोन, एक, एकच. Better luck next time. हा, नेक्स्ट इयर. काय? ए, हिचं पण नाव घे.
ते दोघी जणी पेटत एकत्र.
एक.
कमॉन सरिता, come on.
You can do it. 2, 3, 4, 4, 4.
वरती त्यांनी पॉज घेतलेला आहे.
मसाला से कुछ मतलब नहीं.
4,
5, 6, 6,
5, 5, 5 वरती आउट.
ये क्या?
आता या आई येतील. यांचं नाव लिहिलं?
4, 5.
या भाभी आहेत, यांचं नाव.
जाओ, ट्राई करने में क्या जाता है? करने का
भाभी
माचीस नाही आहे ना गाडी?
पहले करने दो, फिर नाम लिखना.
नाम बोलो.
हाँ, करने दो.
हा ना, कधी 10 वर कधी
क्योंकि 10 8 फाइनल ही है. ज्योत लगा है. 4.
4 4 4. नेक्स्ट मी जाऊ का?
ए, आगे उभी
थांबा थांबा, ए
खाली.
मी सांगू?
आणि ते पॉइंट खाली कर.
असं आणि खाली माझी भेटत नाही.
हा. आता नाही का बाई, असं कर, टेढा कर.
ऐसा थोडा तेल कर. अगं, असं करू ना, असं अंदाज अंदाज घेत घेत पटपट पटपट लावत जा.
कर ना जरा.
तुला 10 क्रॉस करायचे.
हवाई चल रहा है ना.
हा, असं हात घे. हा,
अरे हवा नाही या गप.
ट्राई करने दो ना, लास्ट है ना.
हे काय
ए, भीड़ भी हट गया ना तो हवा ज्यादा होगी.
जाऊ दे, आपल्या तुझ्यासाठी चार माचीसचा काढा
You can do it, Sonal.
You can, you can.
घरी एकदा पण काय पेटवत नाही.
तू लावतेस ना म्हणून.
करने का ट्राई कर रही हूँ, बस बहुत है, उतना बहुत है.
I think
हाँ.
पेटाव पेटाव. बघ तिने काय पकडले, चादर पकडली तिकडे हवा.
1, 2,
वो उठ के उल्टा और आएगा.
हे बरोबर, हळूहळू, थोडं हळूहळू घे, हळू घे.
हाथ से, हाथ से ऐसा ऐसा. हाँ हाँ, होएगा,
तुझी मातीची गाडी व्यवस्थित आहे.
4,
इनसे ज्यादा होगा. हाँ
ए, तुझ्यापेक्षा जास्त हा? हळूहळू घे, हळूहळू घे.
हाँ, हुआ हुआ हुआ. अरे आराम से, आराम से.
आराम से. हा, कर, तू करू शकते, करू शकते, करू शकते, तू
15.
अरे आराम से, जल्दी.
करू शकते. अगं तू पेटवतं कर, डायरेक्ट पुढे पुढे काय जाते?
ठीक है, ठीक है, हुआ हुआ हुआ. अरे होने दो, होने दो, होने दो.
अगं पेटू तर दे. हा, होऊ दे, होऊ दे.
1, 2, 3, 4, 5.
हाँ हाँ, 1 2 3 4 5 6.
तू मला का
एक बुझ गया, एक बुझ गया.
वा वा वा, क्या बात है.
6 किया, 6.
ह्याचा अर्थ
दीदीपेक्षा
3 गुना, 3 गुना, 2 3 6.
अजून संगीत खुर्चीमध्ये,
संगीत खुर्चीमध्ये दीदी विनर आणि ह्याच्यात मी विनर.
ए चला, आता कोण आहेत त्यांना?
आमच्या दोघींमध्ये आम्ही ठरवलं 10 आणि 8 झालं.
10 आणि 8 वाले ना? कोण आहे?
8 8 किती जण आहेत?
एक एक है
दोन आहेत ना? एकच आहे काय?
झालं फायनल.
और 10 भी एक ही है.
हा, प्रांजल पवार फर्स्ट प्राइज आणि उषा म्हात्रे सेकंड प्राइज.
10 मेणबत्ती.
चला टाळ्या वाजवा यार, एवढं छान.
किधर गई वो? 8 जो किया था.
Winner winner.
ह्या मेणबत्त्या घरी घेऊन जा, नाही लाईट गेली तर.
आता आपण सत्कार आणि बक्षीस समारंभ चालू करतोय, तर सगळ्यांनी या. आणि पहिले तर राहुल नगर मित्रमंडळ यांचे मनपूर्वक आभार, कारण की इतका सुंदर कार्यक्रम आज ठेवलेला आहे आणि इतक्या संख्येने सगळे आज उपस्थित राहिले, तर खूप छान वाटतंय. अजून जरा संख्या वाढली असती तर अजून छान वाटलं असतं, म्हणून नेक्स्ट इयर अजून उत्साहाने सगळ्यांनी प्रेझेंट राहा.
चालेल चालेल चालेल.
चालेल चालेल.
तर चला सुरुवात करूया. आणि महिलांच्या कार्यक्रमामध्ये म्युझिकल चेअर संगीत खुर्चीचं प्रथम पारितोषिक आहे कीर्ती मालुसरे. टाळ्या.
टाळ्या. कुठलं आहे? इथून सुरुवात आहे. कुठला आहे बक्षीस?
दुसरं पारितोषिक आहे रेश्मा राव.
टाळ्या टाळ्या.
टाळ्या. अरे टाळ्या वाजवा यार.
हळू पड. अरे इथूनच असू दे ना, ते असं वाटलं पाहिजे बघ. आएगा तेरा भी नंबर आएगा.
दुसरी स्पर्धा होती मेणबत्ती स्पर्धा आणि त्याचं प्रथम पारितोषिक आहे प्रांजल पवार. टाळ्या. 10, एका गाडीत 10 पेटवल्या.
10.
हा, आधी आधी. दुसरं पारितोषिक आहे उषा म्हात्रे.
टाळ्या. आल्या आल्या ऐकू आल्या.
आल्या आल्या.
सर्वांना होळीच्या शुभेच्छा. आणि या आज होळीच्या कार्यक्रमाचं ज्याने सूत्रसंचालन केलं, उत्तम असं सूत्रसंचालन करून या कार्यक्रमाची शोभा वाढवली, अशा आपल्या कुमारी कोमल चव्हाण हिचाही एक छोटासा सत्कार करण्यात येत आहे. म्हात्रे काकूंना विनंती आहे की त्यांनी त्यांचा सत्कार करावा.
नमस्कार. राहुल नगर मित्रमंडळ होळी उत्सव 2025. यंदा आपल्याकडे सार्वजनिकरित्या पहिल्यांदाच मंडळातर्फे होळीचा कार्यक्रम राबवण्यात आला. या अगोदर आम्ही जो राबवायचो तो आमच्या घराच्या इथे असायचा. तर यावेळेला मला सगळ्या मुलांनी सांगितलं की दादा आपण यावेळेला जरा बाहेर घेऊया, म्हणजे थोडे गेम्स वगैरे ठेवूया. म्हटलं काही हरकत नाही, तुम्हाला जिथे करायचं तिथे आपण करू, जेणेकरून सगळे आपल्याकडे राहायला आलेले नवीन असतील, जुने असतील, सगळ्यांचं एकत्रीकरण होईल आणि सगळ्यांना हा सण उत्सव आनंदाने साजरा करता येईल. आणि तसं केल्यामुळे आपली सगळ्यांची एकी राहील आणि या एकीतून एक चांगला संदेश सगळ्याकडे जाईल की बघा राहुल नगरचे सगळे कसे एकत्र येऊन खूप कार्यक्रम साजरे करतात. हा आपला पहिलाच कार्यक्रम आहे आणि याच्या पुढे आपण बरेच कार्यक्रम घेणार आहोत. हळूहळू सगळ्यांना त्याची सवय होईल आणि त्यातून एक सगळ्यांचा एक चांगला एकोपा राहील आणि असेच कार्यक्रम साजरे करून आपण सगळे एकत्र राहू आणि खूप उंचीवर नेऊ राहुल नगरला. माझी खूप इच्छा आहे की एक राहुल नगरचं नाव डोंबिवलीमध्ये आदराने सगळे घेतातच, पण तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याने आणि अशा आशीर्वादाने आपण अजून त्याचं उत्तुंग उंचीवर नेऊ.
नक्कीच.
आपली कोमलताई असेल, सोनलताई असेल, इतर सगळे रहिवासी असतील, हे बऱ्याच ठिकाणी जात असतात आणि त्या ह्याच्यातून आपल्या डोंबिवलीचं नाव, आपल्या राहुल नगरचं नाव सगळ्याकडे होत असतं. त्याचा एक आम्हाला एक वेगळा अभिमान वाटतो, आनंद वाटतो की आपल्याकडे राहणारे आज लहान होते, आज मोठे झालेत आणि एका उत्तुंग शिखरावर पोहोचलेत आणि खूप चांगल्या प्रकारे सगळं पदक्रांत करतात एक एक शिखर.
धन्यवाद.
तर ते ऐकून बघून जेव्हा आम्ही यूट्यूब बघत असतो किंवा इतरही सगळं काही बघत असतो चॅनल्स, तेव्हा सगळे आपल्याकडच्या तरुणी असतील, काही युवक असतील, काही पुरुष असतील, कारण बरेच इकडचे आज कोरिओग्राफर सुद्धा आहेत आपल्या फिल्म इंडस्ट्रीमध्ये, काही चांगल्या चांगल्या पोस्टवर कामाला आहेत, जसे पोलीस असतील, कोणी डॉक्टर्स असतील, जे आपल्या नेहमी संपर्कात असतात आणि आपल्यासाठी खरंच ते झोकून द्यायला तयार असतात. तर तुमची सगळ्यांची मला एकी हवी आहे, सगळ्यांनी येत चला, सगळे कार्यक्रम आपण सेलिब्रेट करू आणि खूप मजा करू.
येस.
तर तुम्ही इथे मला बोलायची संधी दिली, thank you.
त्यासाठी विशेष मेहनत राहुल नगरच्या सगळ्या युवकांनी घेतलेली आहे.
घ्यायचा ब्लॉग.
त्यामध्ये प्रथम नाव येतं आकाश देवळेकर. या आकाशसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहेत.
काय
त्यानंतर असेल मयूर बागवे, प्रितेश, सगळ्यांची नावं मला घेता नाहीत बरेच, दुसरे सगळे भेटले, तेजस असेल, प्रितेश असेल,
दादा खास अजून आपापली नावं सांगा त्यांना, सांगा तुम्ही, सांगा त्यांना.
रोशन, रोहन, चिन्मय आणि आपले बरेचसे असे उत्साही कार्यकर्ते. आता मला सगळ्या तरुणांबरोबरच महिलांनी आणि पुरुषांनी सुद्धा प्रत्येक वेळेला प्रत्येक कार्यक्रमात सहभागी व्हायचं आहे, जेणेकरून आपण अजून सगळे कार्यक्रम अजून आनंदाने आणि उत्साहाने साजरे करू आणि तुम्ही सगळे यालच अशी अपेक्षा बाळगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जेवलो नाही अजून. वाजले किती आहेत? आता 2 मिनिटात पेटवतील ना ती? लगेच पेटवणार, लगेच पेटवतील.
कोणाला ज्यांना कोणाला नाचायचंय त्यांनी सहभागी व्हायचंय, कारण की आपण असंच होळी पेटवल्यावर नाचणार आहोत सगळे. मला कोमल ताईने सांगितलंय आणि सोनलने की सगळ्यांनी नाचायचंय, दादा आपण नाचूया. तर सगळ्यांना माझी विनंती असेल जास्तीत जास्त सगळ्यांनी सहभागी व्हा. महिला एका बाजूला नाचतील आणि पुरुष एका बाजूला नाचतील, सगळ्यांनी नाचायचंय.
होळीचं सॉन्ग लावा आता. पेटवली आहे आता फायनली. आज एवढ्या वर्षानंतर सगळे.
Remix.
92,000 रुपये मिळाले. तो आनंद काही अवर्णनीयच होता.
Happy Holi, happy Holi, happy Holi. Colour पण लागला. सगळं झालेलं आहे, मस्त झाला, मजा आली, खूप मजा आली. चला, आणि इथे आम्ही घरी चाललेलो आहोत. मस्त झाला कार्यक्रम. सगळ्यांना हॅपी होली. सहा पेटवल्या सोनलने. आणि आता आम्ही चाललो घरी. हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, कॉमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करा Chavan Sistersला. Bye guys.